हे भाजपचे राम सातपुते आणि काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांचे कार्यकर्ते आपापसात भिडलेले पाहायला मिळालेत. आताची मोठी बातमी समोर येते. अनेक ठिकाणी कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडताना पाहायला मिळत आहेत, वेगवेगळी कारणं समोर येत आहेत आणि आता सोलापुरात भाजपा आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आपापसात भिडलेले पाहायला मिळत आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय. पोलिसांना इथे मध्यस्थी करावी लागलेली आहे. राम सातपुते आणि प्रणिती शिंदे यांच्यामध्ये यापूर्वी वाकयुद्ध रंगलेलं आपण पाहिलेलं होतंच. कलगीतुरा चांगलाच रंगला होता. बाहेरचे आणि घरचे असा मुद्दा सोलापुरामध्ये उपस्थित करण्यात आला होता. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा हा राग होताच आणि सध्या आपण बघतोय की काँग्रेस आणि भाजप असे दोन्ही कार्यकर्ते आपापसात भिडलेले पाहायला मिळतात. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय झालं नेमकं, दोन्ही कार्यकर्ते आपापसात भिडले?
प्रज्ञा, सगळ्यात महत्त्वाची एक माहिती अशी आहे की दोन्ही कार्यकर्ते तर भिडले दोन पक्षाचे, मात्र स्वतः भाजपाचे आमदार राम सातपुते हे देखील या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या समक्ष हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. दुसरीकडे याबाबतची अधिक माहिती अशी की राम सातपुते हे आज वेगवेगळ्या मतदान केंद्रावर जाऊन मतदारांना आवाहन करत होते आणि अशातच ते बेगमपेठ परिसरात असलेल्या उर्दू शाळा क्रमांक 1 या मतदान केंद्रावर पोहोचले. त्या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मतदार म्हणून मतदान करण्यासाठी आले होते आणि अशातच ज्यावेळी राम सातपुते यांच्या माध्यमातून मतदारांना आवाहन करण्यात येत होतं की मतदान करा, मला मतदान करा, सदसद विवेक बुद्धीने मतदान करा, असं आवाहन ज्यावेळी करण्यात येत होतं त्याला आक्षेप या सगळ्या मतदानाच्या रांगेत उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांनी घेतला आणि त्यानंतर राम सातपुते यांच्यासोबत जे समर्थक होते त्यांच्यामध्ये आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली आणि यानंतर पोलिसांना मध्यस्थी करावी लागली. सगळ्यात महत्त्वाचं, हा सगळा प्रकार जो आहे हा राम सातपुते यांच्या उपस्थितीत घडला आहे.
अगदी, आणि ही थेट दृश्यही आपण बघतोय ज्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय ते आपापसात भिडलेले होते, पोलीस सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. मात्र हे सगळं होत असताना राम सातपुते यांची काय भूमिका होती, त्यांच्याशी काही बोलणं झालंय का, काही कळू शकलंय का त्यांच्याकडनं?
राम सातपुते यांच्याशी सातत्यानं बोलण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र राम सातपुते यांच्याकडनं यावर कुठलीही प्रतिक्रिया दिली जात नाही. किंबहुना सकाळपासून ज्या पद्धतीने मतदान सुरू आहे यावर देखील राम सातपुते यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो. अजूनपर्यंत देखील राम सातपुते यांनी कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र ज्यावेळी हा सगळा प्रकार घडला त्यावेळी राम सातपुते यांच्या माध्यमातून स्थानिक पोलीस प्रशासनाला फोन करण्यात आला आणि त्यानंतर स्थानिक पोलीस प्रशासनाला फोन करून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा राम सातपुते यांनी यावेळी केली.
अगदी, मात्र या सगळ्याचा परिणाम कुठल्या मतदान केंद्रावरती वगैरे झालेला आहे का, याबद्दल काही माहिती कळू शकली आहे का? मतदान व्यवस्थित सुरू आहे ना?
आपण जर बघितलं तर कुठल्याही पद्धतीचा एका मतदान केंद्रावर जो काही प्रकार घडला याचा परिणाम कुठल्या इतर मतदान केंद्रावर अद्याप तरी झाल्याचं आपल्या माहितीत आलेलं नाही. आपण इतर काही मतदान केंद्र आहे त्याचाही आढावा, त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या सगळ्या भागात करतोय. मात्र या मतदानावरती झालेल्या याचा परिणाम कुठल्याही मतदान केंद्रावर झालेला नाही आणि सध्या तरी सोलापूरच्या कायदा आणि सुव्यवस्थेवरही झाल्याचं दिसून येत नाही.
अगदी, सध्या तिथली परिस्थिती ही नियंत्रणात आलेली आहे का?
त्याबद्दल काही माहिती मिळू शकली का?
सध्या ज्यांच्या माध्यमातून धक्काबुक्की करण्यात आली होती या दोन्ही साईडच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी काही वेळ ताब्यात घेतलं होतं. त्यांना शांत राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे, अन्यथा आचारसंहितेच्या भंगाच्या कलमांतर्गत आणि निवडणुकीसंदर्भातल्या इतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवल्याच्या अंतर्गत कारवाई करू असा समज त्यांना देण्यात आला. त्यानंतर राम सातपुते यांना देखील त्या ठिकाणावरून पोलिसांनी जाण्यास सांगितलं आणि यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तुर्तास तरी थांबलेला आहे, यावरती पडदा पडला असं दिसून येतंय. मात्र जसजसं राजकीय वातावरण या ठिकाणी तापू लागेल आणि ही माहिती इतर ठिकाणी पसरेल त्यावेळी पुन्हा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न किंवा अशा पद्धतीचे वादविवाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नक्कीच, आणि प्रत्येक अपडेट तुमच्याकडनं घेणार आहोत. अक्षय, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.